तुम्ही बघू शकता हे passion fruit, मराठीत त्याला कृष्णाफल असे म्हणतात. हे त्याचं फूल आहे ना आणि त्याच्यासोबतच तयार झालं आहे passion fruit कृष्णफल असं. आणि हे साधारणतः ऑगस्ट महिन्यात तयार होतात. आणि खूप सुंदर असे आणि खूप इकडे तयार होत आहेत. तुम्ही बघू शकता कृष्णफल किंवा याला इंग्लिशमध्ये passion fruit असे म्हणतात. इकडे बघा छोटासा मंडप केलेला आहे ना, त्याच्यावरती हे सर्व कृष्णफल तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो कृष्णफूल मस्त. आणि त्याच्यावर मधमाशी सुद्धा काम करताना आपल्याला दिसत आहे छोटीशी. अं, तुम्ही बघू शकता इकडे सुद्धा खूप असे passion fruit तयार झाले आहेत, मोठे मोठे. इकडे झाडावरती सुद्धा वेल आहे, त्या वेलीला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता हे मोठंसं झाड आहे सरूचं, सुरूच्या झाडावरती ते वेल चढलेले आहेत passion fruitचे आणि पुष्कळ असे लागलेले आहेत passion fruit. मराठीत त्याला कृष्णफल असे म्हणतात.